महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. विनापरवाना रिक्षा चालवून प्रवाशांचा जीव धोक्यात घालणारी रिक्षा कारवाईसाठी उभी केली होती. रिक्षाचा फोटो का काढला असा वाद घालून वाहतूक शाखेच्या पोलीस अंमलदारांना एक एकर शेत विकेल, हर्सुलमध्ये जाईन, पण तुला बघून घेईल अशी धमकी देत अश्लील शिवीगाळ करणाऱ्या रिक्षा चालकाविरोधात क्रांती चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. क्रांती चौक वाहतूक शाखेचे पोलीस अंमलदार अतुल सिंग बमणावत हे एक मे रोजी सकाळी दहा वाजता सतीश पेट्रोल पंप जिल्हा न्यायालयाजवळील सिग्नलवर कर्तव्य बजावत होते. यावेळी रेहमान पठाण हा तेथे रिक्षा घेऊन आला. यावेळी बमनावत हे सहकाऱ्यांसोबत सिग्नलजवळ वाहतूक नियमनाचं काम करत होते. रेहमान पठाणच्या रिक्षाचा मागचा दरवाजा उघडा होता, त्यामुळे त्यांनी रिक्षाचा पाठीमागूनचा फोटो काढला. हा प्रकार रेहमान यानं आरशात पाहिला. आपल्यावर ई चलन मशीनद्वारे कारवाई होऊ शकते हे त्याच्या लक्षात आले. रिक्षा बाजूला लावून बमणावत यांच्याकडे आला आणि फोटो का काढला असं म्हणत वाद घालू लागला. पोलिसांनी त्याला रिक्षा चालवण्याचा परवाना मागितला, मात्र त्याच्याकडे तोही नव्हता. रेहमान यानं पोलिसांना थेट धमकी दिली की मला पावती आली तर तुला बघून घेतो. त्यावर बमणावत यांनी अधिकृत कारवाई सुरू करताच रिक्षा चालकानं त्यांच्या मोबाईल हिसकावून अश्लील आणि जातीवाचक शिवीगाळ करत धमक्या दिला. इतकंच नव्हे तर त्यानं ई चलन मशीनद्वारे हिसकावण्याचा प्रयत्न केला. या प्रकारामुळे परिसरात गर्दी जमली होती. शेवटी रिक्षाचालक रेहमान याला वाहतूक शाखेच्या पोलिसांनी ताब्यात घेत क्रांती चौक पोलीस ठाण्यात आणले. ठाण्यात आल्यानंतरही त्यानं नाव पत्ता सांगून पुन्हा एकदा शिवीगाळ करून पोलिसांना धमकावले. या प्रकरणी बमणावत यांच्या तक्रारीवरून क्रांती चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.